मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला व्हिडिओ, गहू या पिकावर कोणता रोग पडतो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए तांबोरा, बी ergot, C bunchy top, D wilt. उत्तर आहे ए तांबोरा किंवा तांबेरा. पुढचा प्रश्न, विजेच्या बल्बमध्ये टिंबटिंब हे वापरले जाते.
ये रहे आपके option.
A neutron, B proton, C argon आणि डी झिंक. उत्तर आहे सी अर्गॉन वापरलं जातं. पुढचा प्रश्न, 1844मध्ये मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली?
ये रहे आपके option.
A Lokmanya Tilak, B Dadoba Pandurang Tarkhadkar, C Vinoba Bhave, D Nana Shankar Sheth. उत्तर आहे बी दादोबा पांडुरंग तर्खडकर. पुढचा प्रश्न, अणुशक्तीचे जनक कोणाला म्हटले जाते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए प्राध्यापक Rutherford, B Einstein, C Fermi आणि डी ऑटो हॉन. उत्तर आहे ए प्राध्यापक रुदरफोर्ड. पुढचा प्रश्न, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Tamil Nadu, C Jharkhand, D Madhya Pradesh.
उत्तर आहे डी मध्य प्रदेश. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. खरीपात घेतले जाणारे पीक दोन नावे सांगा कमेंट बॉक्समध्ये. कोणते पीक खरीपात घेतले जाते, नावं सांगायचे आहेत. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करून शेअर करा मित्रांना. धन्यवाद.